Hi friend, Shri Gurudev Sonali Pise ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज एक आपलं पार्सल आलेलं आहे. खूप दिवसाची इच्छा होती, ते आज पूर्ण झाले. नक्की काय आलंय ते बघायचं. आता मी पहिल्यांदा अनबॉक्सिंग करत आहे याला,
चमचा आणा जा ना.
कारण स्वतःच एवढं हे आहे बघण्यासाठी की नक्की काय आलंय हे बघायचंय मला.
चमचा आण. नको ना,
तर एवढी धडपड चालली माझी खोलून बघण्यासाठी.
आण ना.
फ्लिपकार्टवरून मागवलं होतं ना आपण?
शॉपशी.
हां, शॉप्सी ॲप
शॉपसे.
फ्लिपकार्टला चालू.
ॲपवरून आपण काहीतरी हे मागवलेलं आहे.
हे तर पण
थांब ना ग, तू अशी काय करतेस?
कॉल येतो. चल,
कॉल कोणाचा होता?
अनोन नंबर. तर काय आलंय मम्मा?
तर तुम्ही बघू शकताय काय आलंय मलाच नाही माहिती. मी खूप खुश आहे. नक्की काय आलंय मला नाही माहिती. पण मी दोन वस्तू ऑनलाईन मागवलेल्या होत्या, तेच काहीतरी त्यापैकीच एक काहीतरी वस्तू आलेली आहे असं मला वाटतंय.
चमचा आणला का? निळा चमचा खाल्ला.
तर मी आता ते अनबॉक्स करून बघते.
ओ,
वाव, ओहो,
नेमकं नाही का आलंय ग?
तर बघू शकताय तुम्ही, ज्याची पहिले गरज होती ते नाही आलं, पण ह्याची गरज नसताना पण हे आलंय पटकन. तर तुम्ही बघू शकताय, वेट मोप मागवला होता मी.
हे बघ, दोन आले त्याच्यात.
तर हे बघू शकताय, हे जे आहे वेट मोपचं, हे
माहित आहे मला.
हे काय आहे?
दोन आलेलं आहे. हे तेच आहेत, ह्याला लावायचं ते.
ओ,
तर हे दोन आलेले आहेत वेट मोपचं. आणि त्यानंतर हे हे आहे. आता हे बघू,
उलट आहे माझ्या मते.
तुझ्या मते
नाही हेच चाललंय आतमध्ये, ते नाही चाललं. तर बघू आता ह्याला कसं लावायचंय, काय लावायचंय त्याच्यावर आपण बघू बॉक्स. तर आणि हे आपल्याला भेटलेलं आहे.
अजून पण आहे.
हा, ते वरती लावायचं एक साईडने. हे आपल्याला फक्त चारशे एकोणीस रुपयामध्ये भेटलेलं आहे. क्वालिटी पण खूप छान आहे ह्याची.
शॉपचे ॲपवर ना.
शॉप्सी ॲपवरून एकदम जास्त हेवी पण नाही आणि जास्त जड पण नाही आणि जास्त हलकं पण नाही आहे. मीडियम ह्याच्यात आहे. त्याला चाकं वगैरे आहेत पाठीमागून. तर हे वेट मोप मागवला होता. हे बघितलं तर बाहेर जर कमीत कमी बाराशे तेराशे रुपये प्राइस आहे. डीमार्टला फक्त ह्याचं जो मोप आहे हा मोपच फक्त आठशे नऊशे रुपयाला मोप भेटते. तर हे माझ्या भावाने त्याला हे माझ्या भावाने त्याच्यासाठी मागवलं होतं.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
ह्याच्यात हे टाकायचं, पाण्यात डुबवायचं.
माहिती आहे ग, हे माझ्या भावाने त्याच्यासाठी मागवला होता.
दाख.
सेम कलर सेम पॅटर्न सगळं. मी त्या दिवशी ग गणपती गणपतीला त्याच्या घरी गेले तेव्हा मला म्हटलं की मला पण मागवायचे भावाला म्हटलं, तर त्यांनी मला हे करून दिला ॲपवरून, म्हणजे सांगितलं ह्या ह्या ॲपवरून तू मागव आणि खूप छान क्वालिटी आहे आणि खूप मस्त वाटलं हे. तर ह्याचं पण हे पण खूप क्वालिटीचं आहे आणि चारशे एकोणीसमध्ये काय येणार आहे तुम्ही सांगा. एवढं सुंदर हे आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण वेट मोप आपण आपल्याला वा यूज करू शकतो. खूप मस्त अशी ही पिळू शकतोय.
पिळू शकतो, पिळू शकतो. हम्म.
अरे हे खाली होत नाही की बाबू.
होत.
हम्म, झालं. हे जे आपण मागवलेलं आहे कशावर मागवलंय?
टाक ह्याच्यात डुबव.
शॉप्सी ॲपवरून मागवलेला, शॉप्सी ॲपवरून मागवलेला आहे.
शॉप्सी.
तर तुम्हाला ह्याची लिंक ड्रिप्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
डिस डिस्क्रिप्शन.
हे खूप छान क्वालिटीचं भेटलेलं आहे आणि खूप मस्त आहे. इथं बटन वगैरे आहे, त्याला असं प्रेस वगैरे करायचं. हे बघा, हे खूप मस्त आहे
हा, आता ह्याच्यात डुबव.
अगं
आणि हे ह्या पद्धतीने
हे इथं पाणी घ्यायचं आपण आणि ह्याच्यात डुबवायचं.
ते बटन खाली करून ते वाढायचं असं.
हे बघा, याच्यामध्ये मस्त असं हे बटन खाली गेलं की हे पिळलं जाते.
पिळलं जात आहे मोप अशा पद्धतीने.
खूप छान असं हे वेट मोप आलेलं आहे.
पिळलं नाही जात.
Thank you मामा.
तर मी जास्त माझ्या भावाला thank you म्हणते, त्याच्यामुळे ही खूप दिवसाची इच्छा होती ते मला भेटलेलं आहे. तर आता एक एक वस्तू आपण ऑनलाईन जे छान भेटेल ते मागवू आणि आपल्याला हे पण भेटेल, त्याच्यावर लिंक पाठवन मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मला डिस्क्रिप्शन शब्द बोलता येत नाही, पोरगी शिकवते, कारण माझ्यासाठी खूप अवघड शब्द आहेत, कारण तेवढं शिकलेलं नाही हो.
डिस्क्रिप्शन. डी डिस्क्रिप्शन. Description.
शिकलेलं असतं तर बोलायला पटापटा आला असतं आपल्याला. तर हे बघू शकताय खूप मस्त असं आलेलं आहे. चला आता जेवायला घ्यायचंय. तर मला कमेंटमध्ये सांगा ही वस्तू कशी वाटलेली आहे. खरंच ऑनलाईन वस्तू छान भेटते. तर चला बाय बाय, श्री गुरुदेव.